पाहिजे. मामा काही अंतरावर गेले आणि तिथे दोन पोरांची आपापसात भांडणं सुरू होती. दोन मुलं भांडायला लागली. का माहितीये? आपल्या शेतामध्ये वारुळ होतं, वारुळ, आणि त्या वारुळामध्ये बैलाचा नांगर सुरू होता. दोनही पोरं म्हणायची या नांगर चालला पाहिजे, आणि बाप म्हणायचा अरे भगवंतानं दिलेले वारुळे, वारुळामधून तुम्ही नांगर फिरू नका. पण बापाचं पोरांनी ऐकलं नाही. ज्या दिवशी बापाचं पोरगा ऐकत नाही त्या दिवशी पोराचा नाश होतो, सत्यानाश लक्षात ठेवा. म्हणून बापाचा ऐकत जा.
ए आज यायचं नाही बाहेर यायचं.
किती रागीट असू द्या, किती क्रोधित असू द्या, किती बडबड करणारा असू द्या, तो तुमच्या वाटोळ्यासाठी बोलत नाही, तुमच्या कल्याणासाठी बोलतो.
तो काय
ही गोष्ट लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल.
बाहेर इथनं बाहेर आज येत नाही.
महाराज दोनही पोरांना ऐकलं नाही. अरे बाळू धनगरानं बाळू मामानं आवाज दिला, अरे सुतळीच्या, अरे काही कळतस का नाही पोरा तुला? अरे बाप सांगतोय ऐक.
ए दिदे दरी
त्यांना ऐकलं नाही. बैलाचा नांगर त्या वारुळातून चालला. बाळू मामा त्या वारुळात उभे राहिले.
काय बोलू नका.
सगळे लोक पाहायला लागली. बाळू मामाने हात पुढे केला आणि बघता बघता ज्या वारुळावर नांगर चालला गेला त्या वारुळामधून एक छोटीशी मेंढी माऊली जन्माला आली. ती मेंढी म्हणजे मामाची. विठ्ठल विठ्ठल. मेंढी माऊली जन्माला आली. मामा त्या मेंढीचा सन्मान करू लागला. हीच माझी आई, हाच माझा बाप. आणि मामानं आईची माया, बापाची माया या मेंढी माऊलीला दिली. आणि आजही महाराज मामा हा मेंढी माऊलीमध्ये आजही तुमच्या माझ्यासाठी जिवंत आहे. किती मोठं दुःख असू द्या, किती मोठी वेदना असू द्या. एक महाराज
तिला म्हणा बोल.
आदमापूरपासून काही अंतरावर महाराज एक रुई नावाचं गाव आहे. आत्ताचीच घटना आहे महाराज. त्या रुई नावाच्या गावाला एक महाराज तेजस्विनी त्या ठिकाणी महाराज सारबंदे नावाची मुलगी आता ठाण्यामध्ये डीवायएसपी म्हणून या पदावरती काम करते. पंधरा दिवसापूर्वी रिझल्ट लागला महाराज. अनेक लेकरं पोलीस झाले, अनेक पी एस I झाले, एस पी झाले. ती तेजस्विनी सारबंदे नावाची पोरगी महाराज काय झालं, आदमापूरला मामाच्या आई आईबाप मामाला भेटायला निघाले. ही पंधरावीला जाणारी ग्रॅज्युएट कंप्लीट केलेली मुलगी आपल्या बापाला आणि आईला म्हणे मी नाही जाणार. ऐका बरं, ज्याला कोणी नाही ना त्याला माझं भगवंत आहे. विठाला विठाला पेट आहे, लाल गळते तोंडाची, तोय भगवंत आहे.
मी नाही कोणी. आणि तेवढ्यामध्ये महाराज तो रडायला लागला, मामा लोक मला मारायला आली हो. काय ग, सगळं जग तू पोसवते, सगळं जग तुझ्या मातीमध्ये तुझ्या भूमीमध्ये त्या ठिकाणी अन्नदान करत, धन पिकवते ना तू, मग या म्हाताऱ्याला तू काही देणार नाही का? बाळू मामानं काठी खाली आदळली आणि महाराज त्या त्या जमिनीमधून त्या भूमीमधून पैशाचं गाठोडं बाहेर आलं. ही ताकद माझ्या बाळू मामाची आहे. विठाला विठाला.
बाळूमामांची भाकणूक. स्त्री केलेला उपदेश म्हणजेच भाकणूक होय. बाळुमामा आजही भाकणुकीच्या माध्यमातून भविष्यात पुढे काय होणार हे सांगतात. भाकणुकीला सुरुवात करण्याआधी बाळूमामांच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय बाळुमामा लिहा. सादर करूयात बाळूमामांची भाकणूक.
आदमापूरमधील बाळुमामा देवळात भाष्य केलं. राष्ट्र बनेल. देवाची भाकणूक ऐकण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. आदमापूर इथल्या बाळ
श्री क्षेत्र आदमापूर येथील भंडारा यात्रेमधील संत बाळुमामा यांची भाकणूक गुरुमाऊली कृष्णा डोणे वाघापूर महाराज यांच्या मुखातून भक्तासमोर मांडण्यात आली. या भाकणुकीसाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. महाराजांनी केलेली भाकणूक पुढील प्रमाणे आहे. महाराजांनी केलेली भाकणूक पुढील प्रमाणे आहे.
मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा आणि
छत्रपती शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्माला येतील. बाळूमामाचा राजवाडा बघायला जग दुनियातून लोक येतील. महागाईचा भस्मासूर सुटल. मेघराजाची तुम्ही वाट बघशीला. वादळ भूकंपाने या जगाची उलथापालथ होईल. माझी करशिला सेवा तर खाशीला मेवा. सोन्याचा चांदीचा भाव वाढत जातील. लाकडाची डोरली येतील. महागाईचा भस्मासूर वाढेल. सामान्य लोकांना जगणं मुश्किल होईल. पेट्रोल इंधन गॅस दरवाढीने जनता हैराण होईल. जागतिक बाजारपेठेत मंदी येईल. तरुण वर्ग बेरोजगारीच्या खाईत लोटेल.
पण किती
ठेचेला मरण हाय. मनुष्याचं जगणं धर्माचे, मरण हुकमाचे ठरेल. कलियुगात मनुष्याला कमी आयुष्य लाभेल. लहानचा मोठा होईल आणि मोठ्याचा लहान होईल. आदमापूरच्या बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. बाळूमामाचा महिमा साऱ्या जगात वाढेल. जगाच्या कल्याणासाठी बाळूमामाचा अवतार आहे. आदमापूरचे तीर्थक्षेत्र पंढरपूर होईल. बाळूमामांचा राजवाडा पाहण्यासाठी जग दुनियातून लोक येतील. पिवळ्या भस्माचा महिमा वाढत जाईल. न्यायदेवता विकत मिळेल. पैशाच्या जोरावर न्याय मिळेल. वाड्या वस्त्या ओसाड पडतील. जंगलातील पक्षी गावात येतील. मनुष्य जंगलात जाईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. ऋतुमान बदलत जाईल. घरातून गेलेला मनुष्य परत घरी येईल सांगता येत नाही. दागिने पैसे माणसाला घातक ठरतील. रेल्वेचे मोठे अपघात होतील. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. बुद्धी जास्त आयुष्य कमी होईल.
ओ माऊली माऊली
अशा प्रकारची भाकणूक डोणे महाराज यांनी केली. केकेन्यूजसाठी कागलहून ओंकार पोद्दार.
जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, माऊली जय बाळू
आदमापूरमधील बाळुमामा कृष्णा ढोणे महाराज यांनी भविष्यवाणी केली. यावेळी हजारो भक्तगण उपस्थित होते. चाल.
श्री क्षेत्र आदमापूर भंडारा यात्रेमधील संत बाळुमामा यांची भाकणूक गुरुमाऊली कृष्णा डोणे वाघापूर महाराज यांच्या मुखातून भक्तासमोर मांडण्यात आली. या भाकणुकीसाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. महाराजांनी केलेली भाकणूक पुढील प्रमाणे आहे.
इन मामा
ए असू दे ती चालू.
श्रावणी इकडे ये. ए मोबाईल धर इथं. नीट धर.
उभा राहा.
श्रुती श्रुती
जिजाबाई आली नाही का अजून? कुठं आहे?
आरती करताना तू उभा राहायचं, सगळीकडे दाखवायचं.
हॅलो.
ए ढोल घ्या, चला बाहेर घ्या ढोल. अरे पोरग टिपू कुठे ठेवतं काय कळत नाही. ढोल घ्या रे, चला सगळी.
पप्पा
ए काय दाळी घेऊन जा इकडे जपून.
श्रावणे, ए श्रावणे, ए श्रावणे, श्रावणे धरती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुम.
झुलती नुपूर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम ते चोरा, हिरे जडता मुकुट शोभतो भोर, गुणगुंती नुपूरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोट वक्र तुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सदन, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळ. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अचित हळहळले उठले, तेद्वा सुपाने प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. वाग्याभ्र फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजय सुखकारी, शतकोटी जे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, सारी श्रमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीविनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी तो पाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीविनी. जय देवी जय देवी. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्गरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्यता भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती बाजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू वाळ त्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनीती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तर होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत म्हणू वेधला माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेण ते कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरही सामगायन करी. आरती ज्ञान राजा. प्रकट गृह बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेज, सेवती साधू संत म्हणू वेधला माझा. आरती ज्ञान राजा. जय देव जय देव जय
Balumama आरती ओवाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भजन थाईला. जय देव जय देव जय बाळुमामा आरती ओवाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुख्य प्राण्यावर पाट प्रीत, नीतीने वागावे खलनाय होत, भक्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव.